नमस्ते, परत एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण फॅब्रिक पेंटिंग विथ आरी वर्क कसं करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी मी त्या फॅब्रिकवरती नेकची जे आपलं माप आहे ते टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या साईजनुसार इथं माप टाकून घेऊ शकता. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण aari embroidery रिलेटेड व्हिडिओ घेऊन येत असतो, क्लासेस घेऊन येत असतो. तर इथं मी मोबाईल ट्रेसिंगसाठी एक ॲप वापरलेला आहे. त्या ॲपचं नाव मी आपल्याला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायला लागेल. तर या ॲपमध्ये जे आहे ते आपल्याला इथं सेट करून घ्यायची आहे डिझाईन, त्यानंतर लॉक करून घ्यायची आहे. आणखी फॅब्रिकच्या खाली आपल्याला फोन धरायचा आहे आणि त्याच्यावर जे आहे ते आपल्याला पेन्सिलने गिरवून घ्यायचं आहे. तर इथं खूप सोपी पद्धत आपल्याला यूज करायची झाली तर तुम्ही A3 किंवा A4 print काढून आणू शकता. मी याआधीही माझ्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलेले आहे. तर A3 किंवा A4 print आणल्यानंतर आपल्याला ब्लाऊज पीसवरती आपलं माप टाकायचं आहे, जो आपला माप आहे तो. त्यानंतर ती जी प्रिंट आहे ती प्रिंट छापण्यासाठी आपण कार्बन यूज करू शकतो. कार्बनचा वापर करून आपल्याला ट्रेसिंग करता येतं. तसेच तुम्ही पावडर ट्रेसिंग यूज करूनही ट्रेसिंग करू शकता. तर आपले फॅब्रिक पेंटिंगचे खूप व्हिडिओ यानंतर येणार आहेत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं आपल्याला आधी सगळं जे आहे ते गिरवून घ्यायची आहे डिझाईन आणि परत आपल्याला जे आपण फोनवरती सेट केलेली आहे डिझाईन ती झाल्यानंतर परत आपल्याला पुढची डिझाईन जी आहे ती सेट करून घ्यायची आहे. तर आपली फ्री आरी क्लासची प्लेलिस्टही अवेलेबल आहे, ती तुम्ही जाऊन चेक करू शकता. जर aari work आपण शिकलेलं नाही आहे किंवा नवीन शिकत असाल तर प्लेलिस्ट बघून तुम्ही अगदी आरामात aari work शिकू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची मी प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, ती जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणखी आपल्या चॅनलवरती 200च्या वर व्हिडिओ अवेलेबल आहेत. सगळे व्हिडिओ व्हॅल्युएबल आहेत, तुम्ही काही ना काहीतरी त्या व्हिडिओमधून शिकणार आहात. तर नक्की व्हिडिओ बघा पूर्ण. तर इथं मी दुसरी डिझाईन सेट करून घेतलेली आहे. थोडं आपल्याला जे डिझाईन आहे ते वरच्या बाजूला स्क्रोल करून घ्यायची आहे आणि परत आपल्याला पुढं कंटिन्यू ती डिझाईन करून घ्यायची आहे. तर आपल्याला वरती आरी वर्कही करून घ्यायचं आहे. नेक डिझाईनला aari work plus fabric painting आपण बघणार आहोत. तर इथं पूर्ण डिझाईन मी करून घेतलेली आहे. यामध्ये शेडिंग वापरलेलं आहे, प्लस जी साडी आहे ती येलो कलरची आहे, त्यामुळे इथं आपण येलो कलर जो आहे तो वापरणार आहोत. तसे तर पानं पण जे आहे ते हिरव्या कलरची करणार आहोत, कारण साडीमध्ये हिरवा कलरही आहे. तसं तुम्ही कॉम्बिनेशननुसार कलर यूज करू शकता. जशी आपली साडी आहे ते साडीच्या जर कॉन्ट्रास्ट असेल ब्लाऊज पीस तर त्याच्याला तुम्ही सेम कलर कॉन्ट्रास्टमध्ये यूज करू शकता. तर इथं मी येलो कलर देत आहे. तर इथं मी ॲक्रेलिक कलर वापरलेले आहेत. फॅब्रिक कलरचे जे कलर असतील ते तुम्ही यूज करा. फेविक्रिलचे किंवा ॲक्रेलिक कलर तुम्ही कोणतेही यूज करू शकता. आणखी फॅब्रिक पेंटिंगविषयी जर काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करायला विसरू नका. मी नक्की तुमची जी शंका आहे ते निरसन करण्याचा प्रयत्न करेन. आणखी असे जे पिचवाई पेंटिंग, मधुबनी पेंटिंग जे असतात, कलमकारी पेंटिंग, ते सगळे व्हिडिओ स्टेप बाय स्टेप मी टाकणार आहे, कारण तुम्ही घरी बसून अगदी सोप्या पद्धतीनं पेंटिंग करू शकणार आहात. जसं आरी वर्कचे आतापर्यंत मी तुम्हाला घेत आलेले आहे, जरदोजीचे मी प्रकार शिकवलेले आहे, तसेच सिल्क थ्रेडचे प्रकार शिकवलेले आहेत. टाके पण खूप सारे आपण घेतलेले आहेत फ्री आरी क्लासमध्ये. तुम्ही व्हिडिओ बघू शकता, आणखी शिकू शकता. आता फॅब्रिक पेंटिंगचं जे सिरीज आहे ते आपण घेऊन आलेलो आहोत. तर इथं जे आहे ते फुलांना मी येलो कलर देऊन घेणार आहे सुरुवातीला. त्यानंतर आपण जी पानं काढलेली आहेत, राऊंड शेपमध्ये मी पानं काढलेली आहेत, जशी त्या डिझाईनमध्ये होती तशी. जर आपल्याला अवघड होत असेल ॲप वापरून डिझाईन करायला, आपल्याला ॲपचं नाव सांगणार होते मी, पेपर कॉपी ॲप आपल्याला वापरायचा आहे. याआधीही एक व्हिडिओ मी बनवलेला आहे मोबाईल ट्रेसिंगचा. तर आपल्याला पेपर कॉपी हा ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जे आहे ते त्यामध्ये आपल्याला डिझाईन सिलेक्ट करायची आहे, जे आपल्या गॅलरीमध्ये आहे. आपण जर स्क्रीनशॉट मारला असेल किंवा डाउनलोड करून घेतला असेल, ती जी डिझाईन आहे ती पेपर कॉपी ॲपमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला डिझाईन सेट करायची आहे. जेवढी मोठी तुम्हाला डिझाईन पाहिजे तेवढी त्यात सेट करून घ्यायची आहे स्क्रोल करून. आणि त्यानंतर जे मोबाईल आहे ते डायरेक्ट फॅब्रिकच्या खाली ठेवून वरती तुम्ही व्हाईट पेन्सिलने अगदी सोप्या पद्धतीने जसं मी केलं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. जर जमत नसेल तर तुम्ही A3 किंवा A4 print काढू शकता, आणखी कार्बननं ट्रेसिंग करू शकता. तर ट्रेसिंगचे क्लासेसही आपल्या अवेलेबल आहेत, आरी क्लासेस अवेलेबल आहेत, फॅब्रिक पेंटिंगचेही क्लासेस आपल्या अवेलेबल आहेत. सगळे क्लासेस जे आहेत ते आपले प्रोफेशनल आहेत. खूप छान पद्धतीनं तुम्ही हे शिकू शकता. जर आपल्याला काही इन्क्वायरी करायची झाली तर तुम्ही मला कमेंट करू शकता किंवा खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता, डायरेक्ट मेसेज करू शकता. तर इथं आपल्याला ग्रीन कलर देऊन घ्यायचा आहे पानांसाठी. इथं मी थोडासा व्हाईट कलर त्यामध्ये मिक्स करत आहे, कारण ते शेडिंग दिसावं म्हणून. खूप प्लेनही असं अगदी वेगळं दिसतं. तर आपण शेडिंग ज्यावेळी करतो त्यावेळी ते डिझाईन खूप छान आणि सुंदर पण दिसतं आणि जो कलर आहे तो कलर युनिक असा कलर इथं तयार होतो. त्यामुळे आपल्याला शेडिंग देऊन घ्यायची आहे. इथं मी ब्रश जो वापरलेला आहे तो 4 नंबरचा आहे. तुम्ही 3 नंबरचा वापरू शकता, 2 नंबरचा वापरू शकता जर बिगिनर असाल तर, कारण मोठा ब्रश जर घेतला सुरुवातीला तर तुम्हाला ते अवघड होऊ शकते पेंटिंगसाठी. तर तुम्ही छोट्या ब्रशपासून सुरुवात करू शकता. तर इथं खूप सुंदर प्रकारे आपलं जे फॅब्रिक पेंटिंग आहे ते होत आहे. इथं मी पानांना जांभळा कलर घेतलेला आहे, त्यात थोडासा व्हाईट कलर मी मिक्स करून घेतलेला आहे. तर यानंतर आपले खूप शेडिंगचेही प्रकार येतील, परत मधुबनी पेंटिंग कशी करायची, त्यानंतर कलमकारी पेंटिंग कशी करायची, पिचवाई पेंटिंग कशी करायची, ते सगळे व्हिडिओ स्टेप बाय स्टेप येत राहतील. आरी वर्कचेही व्हिडिओ येत राहतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्याला नवीन नवीन जे हे डिझाईन्स आहेत ते शिकायला मिळतील. जसे नवीन डिझाईन येत राहतात तसे डिझाईन अपलोड होत राहतात, ते तुम्ही बघू शकता. आणखी त्याचं एक्सपेरिमेंट करून तुम्ही स्वतः शिकू शकता, आणखी दुसऱ्यांनाही शिकवू शकता. तर या आधीचे जे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओना तुमचं सगळ्यांचं खूप प्रेम मिळालेलं आहे, त्यासाठी तुमचं सगळ्यांचा आभार. जे जे आपले सबस्क्रायबर आहेत त्या सबस्क्रायबरना सगळ्यांना धन्यवाद देते मी, कारण तुम्ही व्हिडिओ बघता, कमेंट करता, खूप सुंदर व्हिडिओ बनवला, खूप उपयोग झाला व्हिडिओचा, किंवा तुम्ही जे डिझाईन बनवता जे खूप छान असतात, आणखी सगळे डिझाईन जे आहेत ते बनवावे वाटतात. खूप सारे कमेंट येतात, खूप सारं प्रेम तुमचं मिळत आहे मला, त्यासाठी तुमचं सगळ्यांचं धन्यवाद. इथं शेडिंगसाठी आउटलाईन करून घेत आहे, जांभळा कलर घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं व्हाईट कलर जे आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे आउटलाईनसाठी. त्यानंतर आपल्याला शेडिंग करून घ्यायचं आहे. थोडे आपण स्ट्रोक देणार आहोत, त्यामध्ये स्ट्रोक पेंटिंग ही आपण शिकणार आहोत, स्ट्रोक कसे द्यायचे. तर या पेंटिंगमध्ये खूप सारे शेडिंगचा प्रकार झालेला आहे, तसंच फ्लॉवर झालेला आहे, लीफ कसं कलर करायचा, शेडिंग कसं करायचं. फक्त आपलं शिकण्यावर आहे की तुम्ही काय शिकता आणि कशाप्रकारे तुम्ही ते घेता. तर इथं स्ट्रोक द्यायचे आहेत. स्ट्रोकसाठी इथं मी छोटा एक नंबरचा ब्रश जो आहे तो वापरलेला आहे आणि आपल्याला खालून वर असे स्ट्रोक द्यायचे आहेत कलरचे. इथं जांभळ्या कलरचे स्ट्रोक मी देत आहे, त्यामुळे शेडिंग जे आहे ते खूप सुंदर होतं आणि ही जी डिझाईन आहे ती वाळल्यानंतर छान दिसते. आता हे कलर ओले आहेत त्यामुळे आपल्या लक्षात येत नाही की कशा प्रकारे डिझाईन बनली आहे ती, पण वाळल्यानंतर खूप सुंदर कलर दिसतात, खूप छान असं दिसतं. आणि याचे ट्रेंड खूप आलेले आहे, त्यामुळं हे डिझाईन जे आहे ते ट्रेंडिंगमध्ये आहेत.
तुम्ही बघू शकता खूप छान स्ट्रोक झाल्यानंतर खूप छान आपलं डिझाईन जे आहे ते दिसत आहे. इथं मी नेक डिझाईन केलेली आहे, हँडसाठी हे मी वेगळी डिझाईन करणार आहे आणि तोही व्हिडिओ तुम्हाला मी सेंड करणार आहे की तो त्या व्हिडिओमध्ये मी काय काय करणार आहे किंवा त्या डिझाईनवरती हातावरती कोणती डिझाईन करणार आहे. आता वरती नेक डिझाईनसाठी आपल्याला aari work करायचं आहे, त्यासाठी नेकच्या लाईनवरती मी कटपाईपची लाईन करून घेणार आहे. तर इथं तुम्ही कटपाईपची लाईन करू शकता किंवा मोती वर्क करू शकता, जरदोजी वर्क करू शकता, जी आपल्याला आवडेल त्या डिझाईननुसार तुम्ही इथं वर्क करू शकता. तर इथं मी कटपाईपची एक लाईन करून घेणार आहे. इथं मटेरियलची जे निडल मी वापरलेली आहे ती 10 नंबरची निडल वापरलेली आहे. तुम्ही सुरुवातीला 8 नंबरची किंवा 9 नंबरची निडल यूज करू शकता, कारण 10 नंबरची जी निडल आहे ती खूप नाजूक असते, कट होऊ शकते जर तुम्ही नवीन असाल aari work करण्यासाठी तर. तर इथं जे आहे ते आपल्याला कटपाईपची लाईन झाल्यानंतर मी 2 mmच्या मण्यांची लाईनमध्ये टाकणार आहे. तुम्ही त्याऐवजी मोती टाकू शकता किंवा वेगळ्या कलरचे मणी टाकू शकता किंवा क्रिस्टलचे मणी टाकू शकता. मटेरियलसाठी तुम्ही कोणतंही इथं यूज करू शकता, फक्त नेक डिझाईन आपल्याला इथं बनवायची आहे. आता पूर्ण जी लाईन आहे ती होत आलेली आहे आणि थोडासा जो गॅप राहतो पाठीमागं तिथं आपण छोटे छोटे बुट्टे टाकू शकतो किंवा कलरचेही फॅब्रिक कलरचेही बुट्टे टाकू शकतो किंवा आरीवर्कचे बुट्टे टाकू शकतो. त्यामुळे जे जागा मोकळी दिसते ती भरून येईल आणि ब्रायडल वर्क येईल आपल्या ब्लाऊजला. त्यानंतर इथे मी मण्यांची लाईन टाकून घेत आहे.
तर इथं मण्यांची लाईन टाकून झाल्यानंतर परत आपल्याला कटपाईपची लाईन टाकून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे ही आपली नेकची जी डिझाईन आहे ती पूर्ण झालेली आहे. पाठीवरती आपण फॅब्रिक पेंटिंग केलेलं आहे. तर खूप सुंदर असं फॅब्रिक पेंटिंग इथं आपलं झालेलं आहे. आणखी आरी वर्कही आपण केलेलं आहे. आता आपण स्लीवची डिझाईनही अपलोड करणार आहोत. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणखी व्हिडिओ बघण्यासाठी मला कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.